हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण अशी वेगळ्या पद्धतीने गवारीची भाजी बघणार आहोत. एकदम साधी सोपी पद्धत आहे. तुम्हाला जरी घाई गडबड असेल तर पटकन अशी होणारी ही भाजी आहे. तर अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. एकदम सोप्या पद्धतीने आजची ही मी भाजी बनवलेली आहे. तर चला वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. भाजी बनवण्यासाठी इथं मी पावशेर एवढी गवार घेतलेली आहे. तर इथं मी स्वच्छ अशी निवडून घेतलेली आहे. जे आपल्याला साईडचे ते शिरा वगैरे असतात ना, तर ते पूर्ण असं पाठीमागचा पुढचा भाग काढून स्वच्छ अशी निवडून घ्यायची आहे. तर मी निवडून घेऊन स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेले आहे. तर इथं मी बरोबर पावशेर एवढी गवार घेतलेली आहे, म्हणजे दोन ते तीन लोकांसाठी ही भाजी पुरणार आहे. इथं मी सुकीच भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी इथं मी दाण्याचा कूट घेतलेला आहे. तर हा दाण्याचा कूट मी कच्चा दाण्याचा असं बारीक करून घेतलेला आहे. तर जास्त पण आपल्याला पूड करायची नाही, जरा थोडेसे जाडसरच असे भरड करून घ्यायचे आहे. तर बघू शकता असे जाड ठेवायचे आहेत. आता इथं मी लसूण घेतलेला आहे. तर लसूण आपल्याला भरपूर वापरायचा आहे. तर मी वीस ते पंचवीस पाकळ्या लसणाच्या असा टेचून घेतलेला आहे. तर पेस्ट न करता अशा प्रकारे टेचून घ्यायचं आहे, जेणेकरून भाजीमध्ये छान अशी त्याची टेस्ट लागते. इथं मी एक चमचा जिरं घालणार आहे, चिमटभर हळद, एक चमचा हे घरचं काळं तिखट आहे ते मी घालणार आहे, एक चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. तर चला आपण सगळ्यात पहिले जी गवार आहे ती परतून घेऊ. तर मी आता गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला तेल वगैरे काही घालायचं नाही. सगळ्यात पहिले ही जी गवार आहे छान अशी परतून घ्यायची आहे बिना तेलाचीच, जेणेकरून आपल्या भाजीला हे छान अशी टेस्ट येईल. तर तुम्ही कशी करता माहीत नाही, पण अशा पद्धतीने तुम्ही ही भाजी कराल तर एकदम मस्त अशी होईल. आणि एकदम घाई गडबडीच्या वेळेत अशी ही साधी सोपी पद्धत आहे भाजी बनवायची. तर आपल्याला आधी फक्त बिना तेल टाकताच ही जी गवार आहे छान अशी परतून घ्यायची आहे. इथं बघू शकता गवार आपली परतून झालेली आहे, हलका त्याचा कलर चेंज झालेला आहे. आता ही जी गवार आहे आता इथं आपण एका डिशमध्ये काढून घ्यायची आहे, फोडणी देणार आहोत. तर त्यासाठी इथं आता मी एक टेबलस्पून एवढं तेल घालणार आहे. तर जास्त नाही आपल्याला घालायचं, म्हणजे एक पळी एवढं मी तेल घालून घेते. तर जास्त अशी तेलकट आपल्याला ही भाजी करायची नाही. आता इथं आपलं तेल चांगलं गरम झालं की ह्याच्यामध्येच लगेच आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. तर ह्या भाजीला मोहरी घालायची नाही, एकदा आपण गावरान पद्धतीने बनवत आहोत त्याच्यामुळं मोहरी वगैरे काही घालायची नाही. जिरं चांगलं तडतडलं की ह्याच्यातच आपण जो लसूण टेचून घेतलेला होता तो घालून घ्यायचा आहे. लसूण मात्र भरपूर घालायचा आहे या भाजीला. इथं आपण सुकी भाजी बनवत आहोत त्याच्यामुळं लसूण भरपूर घालायचा आहे, जेणेकरून आपल्या भाजीला ही छान अशी टेस्ट येईल. लसणाचा हलकासा ब्राऊन कलर होईपर्यंत आपला लसूण आहे तो परतून घ्यायचा आहे असं तेलामध्ये.
इथं बघू शकता लसणाचा हलका कलर बदललेला आहे. आता ह्याच्यामध्येच आपण सुके मसाले आहोत ते घालणार आहोत. तर मी चिमटभर हळद घातलेली आहे. एक टेबलस्पून एवढं आपल्याला मिरची पावडर घालायची आहे आणि एक टेबलस्पून आपलं जे घरचं काळं तिखट असतं ते घालायचं आहे. सुक्या भाजीला जास्त मसाले नाहीत घालायचे आपल्याला. आता दोन मिनिटासाठी हे परतून झालं की जी आपण गवार घेतली होती ती घालून घ्यायची आहे. गवार इथं आधीच आपण परतून घेतली होती, त्याच्यामुळे छान अशी टेस्ट लागते भाजीची. आता इथं आपल्याला हे मसाल्यामध्ये छान अशी ही जी गवार आहे ती परतून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे. आणि इथं आपल्याला पाणी न टाकता ही जी गवार आहे छान अशी झाकून ठेवून वाफवून घ्यायची आहे. तिथं पाण्याचा वगैरे अजिबात वापर करायचा नाही. आता इथं आपल्याला झाकून ठेवायची आहे गवार आहे ती, पाणी घालायचं नाही. झाकून ठेवून आपल्याला पाच ते दहा मिनिटासाठी अशीच वाफवून घ्यायची आहे फक्त. इथं आता पाच मिनिटं झालेले आहेत आणि आता आपण जी गवार आहे ती उघडून बघूया. तर इथे बघू शकता शिजत आलेली आहे आपली गवार. आणि जेव्हा शिजत येईल तेव्हाच आपल्याला हा दाण्याचा कूट घेतलेला होता तो घालून घ्यायचा आहे. कच्चा घातल्यामुळे काय होतं, छान अशा आपल्या भाजीला टेस्ट येते. तुम्ही तर भाजलेला सुद्धा वापरू शकता, पण जरा थोडासा जाडसरच कुटायचा आहे. म्हणजे काय होतं, जेव्हा पण दाताखाली जे शेंगदाणे येतात ना तर छान असं मस्त वाटतं खायला, त्याच्यामुळे जरा जाडसरच कुटून घालायचे आहे. आता इथं आपण अजून दोन मिनिटासाठी जी गवार आहे ती झाकून घ्यायची आहे. इथं बघू शकता आता अजून दोन मिनटं झालेले आहेत आणि आता मी उघडून बघते तर मस्त आपली इथं गवारीची भाजी तयार झालेली आहे. एकदम गावरान पद्धतीने बिना पाण्याची तर आपली ही भाजी आहे ती तयार झालेली आहे. आता ह्या स्टेजला इथं मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता आपण हे सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया.
झटपट अशी आपली इथं ही गवारीची भाजी तयार झालेली आहे. जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ नसेल किंवा सकाळच्या घाई गडबडीत अशा प्रकारची तुम्ही ही गवारीची भाजी एकदम सोप्या पद्धतीने बनवू शकता. इथं वाटण नाही, काहीसुद्धा घालायची गरज नाही. घरात जे साहित्य म्हणजे जे आपण तयारी करून ठेवलेले असते त्याच्यामध्येच ही भाजी तयार होते. तर तुम्हाला नक्की सांगा ही रेसिपी कशी वाटली.
झणझणीत इथं आपली गावरान पद्धतीची गवारीची सुकी भाजी तयार झालेली आहे. बिना पाण्याची इथं आपण ही भाजी बनवलेली आहे. जर का तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर please channel like, share, subscribe करा. असेच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.